आज मी बनवते छोले भटूरे. आले रे मम्मी, मम्मी छोले बनवते आज. आले रे मिठू. आज छोले बनवते, छोले आणि ब्रेड. मसाला चांगला भाजून घ्यायचा. बटाटे बारीक करून टाकायचे ना त्याच्यामध्ये, छोल्यामध्ये दिसायला नको. पोरांनी सांगितलं अंडा मसाला जसं बनवते ना तसे आज छोले बनव. बघूया कसे बनतात काय. जोपर्यंत तेल अलग होत नाही तोपर्यंत आपण याला भाजून घ्यायचं आहे. मिठूची नुसती आग होते आग. तोपर्यंत आपण बटाटे सोलून घेऊया. छोले चना मसाला ग्रेव्ही आणले मिक्सवाले. आता तेल सुटायला लागलं आहे बाजूला. बटाटा आणि शिजलेला बटाटा मिक्स करून टाकायचं, ग्रेव्ही करून पूर्ण बटाट्याची पण. फक्त मी पातळ भाजी बनवणार आहे आता, त्याच्यामध्ये मी आता हा मसाला टाकणार आहे. चणे कमी झाले त्याच्यामुळे ग्रेव्ही पण पातळ झाली आज, जाऊ दे. आता मी ब्रेडमध्ये खाणार आहे, पुऱ्या नाही बनवणार आहे आज. डाळ नाही बनवायचे, हेच खायचे आज ह्याच्याबरोबर, म्हणून पातळ बनवते. हे आले रे मिठू. चला मिठू काय करतो बघूया. सिटी टाटा बाबू, सिटी टाटा, सिटी टाटा, मी जाते हा, टाटा. सुटू अरे कोणाच्या मिठू या, कोणाच्या मिठू आहे हा? कोणाचे मिठू आहे? मम्मीचं मिठू. येतो येतो, ये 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 ग माझी बाय ती, ये ग माझी स्वीटी झोपली, मम्मूची स्वीटी झोपली. हा मम्माचं मिठू, हा माझ्या मम्माचं मिठू आहे. हे मिठू पपी दे, पपी दे, पपी दे. हे मिठू, हो मम्मी पपी दे, मम्मी पपी दे. थांबा, माझा मिठू छान आहे हा. मम्मी मम्मी पपी देतो. हा बघा मिठू कसा मम्मी पपी देतो. हो पपी दे, हे मिठू पपी दे, पपी दे. हा तू मिठू मिठू पपी दे, पपी दे. हा तू मिठू. आई ना कभी झूठ नहीं बोलता. देखो हा बघा मिठू, असे असे व्हिडिओ काढते मी, मला असे व्हिडिओ काढायला लागतात. हे मिठू कुठे गेलं मम्माच्या मिठू? हे मिठू, म्याव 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 म्याव. हे मिठू कुठे गेलं मम्माच्या मिठू? कुठे गेलं मम्माच्या मिठू? पपरे पपरे. हा मम्माचा मिठू. हे मिठू. शुभरात्री यूट्यूब फॅमिली. चला छोले बनवायला. आमचे झाले छोले तयार. हे बघा आमचे छोले तयार झाले. एक नंबर छोले. कोणाला कोणाला आवडतात छोले त्यांनी लाईक फॉलो सबस्क्राईब करा प्लीज. आता आम्ही टाकणार कोथिंबीर. हा ना मिठू? आई असती तर काय बोलली असती, तू मोबाईलमध्ये बघून बघून करतेस ना म्हणून तुझं तिखट होतं लय, अशी बोलते मला आई. है ना मिठू? अशी आमची आई बोलते. आता मी कोथिंबीर टाकतो. झाले आमचे छोले भटुरे तयार. है ना बाबू? छोले भटुरे आमचे तयार झाले. हे बघा. शुभरात्री यूट्यूब फॅमिली. बघ शुभरात्री यूट्यूब फॅमिली. आमचे छोले भटुरे म्याव म्याव म्याव. छोले भटुरे तयार. मिठूने बनवले छोले, मिठूनी बनवले छोले. कुणी बनवले बाबू? मिठूनी बनवले छोले. म्याव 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 म्याव. चला या खायला लवकर लवकर. हा म्याव म्याव म्याव. ए मिठू, कोणाला खायचे छोले?